कृषीबल ट्रेडर्स भव्य उद्घाटन सोहळा 108 श्री महंत जनेश्वर आनंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते फीत कापून भव्य दिमाखात पार पडला. कृषीबल ट्रेडर्समध्ये सर्व प्रकारचे hardware, PVC material, pipe fitting material, शिकार पंप, वायरिंग पिस्टन, electric motor तार, ताडपत्री, नायलॉन सुतळे, ड्रीप मटेरियल व इत्यादी शेती उपयोगी साहित्य इथे उपलब्ध असून कृषीबल ट्रेडर्स एकदा अवश्य भेट देण्याचे आवाहन कृषीबलचे संचालक ज्ञानेश्वर जयराम खालकर, शिवाजी जयराम खालकर, विठोबा जयराम खालकर. पत्ता चांदोरी, त्रिफुली, श्री संत जनार्दन स्वामी मंदिरासमोर, इंगोले कॉम्प्लेक्स, चांदोरी. 8698676503 या नंबरवर संपर्क साधायचे आवाहन करण्यात आले.
आज 15 ऑगस्ट 2024 भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असतानाच आमचे बंधू ज्ञानेश्वर खालकर, त्याचप्रमाणे विठोबा खालकर आणि शिवाजी खालकर या तीनही बंधूंच्या या ठिकाणी श्रमाने ही नवीन या कृषीबल ट्रेडर्सचं उद्घाटन माननीय महंत जनेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते संपन्न झालं. या कुटुंबाने खऱ्या अर्थाने खूप कष्टातून या ठिकाणी हे उभं केलेले साम्राज्य आहेत. वडिलांच्या आशीर्वादाने त्यांनी हे शेतीच्या व्यवसायाव्यतिरिक्त पूरक व्यवसाय म्हणून या ठिकाणी या श्री कृषीबल ट्रेडर्सच्या मार्फत आपल्या नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्यांना सर्व आमच्या सर्व नातेवाईकांच्या वतीने आणि सर्व चांदोरी ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे चांदोरीच्या सर्व सोसायटी, पतसंस्था या सर्वांच्या वतीने आणि ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक या सर्वांच्या वतीने मी त्यांना या नवीन व्यवसायाच्या शुभेच्छा देतो आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती, भरभराट त्यांची हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज खरोखर आनंद वाटतो आहे की 15 ऑगस्टच्या दिवशी अतिशय शुभ दिवशी ज्या शेतकरी कुटुंबामधून अतिशय साध्या अशा कष्टाळू आणि प्रामाणिक कष्टाळू व्यक्तींचं या ठिकाणी नवीन व्यवसायामध्ये पदार्पण होत आहे. तसं पाहिलं तर खेड्यातील व्यक्तीनं व्यवसाय सुरू करणं हे खरोखरच आजच्या काळाची गरज आहे. कारण शेती व्यवसायाला अनेक अडचणी राहतात, कधी पिकतं कधी पिकत नाही, पिकलं तर विकत नाही आणि त्या दृष्टीनं मग शेतकरी अतिशय बेजार होत असतो. पण अशा प्रकारचं जर काही मिळालं का शेतीला एक साधन म्हणून किंवा व्यवसायाला पूरक म्हणून जर काही आपण केलं तर खरोखरच खेड्याचा विकास हा अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतो. या कुटुंबानं गेल्या अनेक वर्षापासून खूप मेहनत केलेली आहे आणि आज त्या ठिकाणी हे सर्व खालकर कुटुंब जयराम भाऊपासून किंवा त्यांचे सर्व अगोदरच्या पिढीपासून अतिशय कष्टानं उभं राहत राहत आज या स्तराला म्हणजे चांगल्या प्रकारच्या उमेदीनं उभं राहून आणि ही प्रगती साधत आहेत. त्यातले त्यात अतिशय धार्मिक अशा महंतांच्या शुभ आशीर्वादानं शुभ हस्ते हे जे काही उद्घाटन या ठिकाणी झालेले आहेत या निश्चितच भरभराट होईल आणि ही भरभराट होण्यासाठी आम्ही सर्व सिन्नरकर किंवा सर्व जिल्हाभरातील सर्व पाहुणे रावळे त्यांचे सर्व कुटुंब यांना प्रेरणा मिळो, परमेश्वर त्यांना खूप शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो आणि पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी या चांदोरी नगरीमध्ये एक छोटे खाणी हार्डवेअर दुकानाचा या ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पडला. कृषी बल ट्रेडर्स या नावाने या ठिकाणी आत्ताच नुकतंच उद्घाटनापर काही मान्यवर, काही महंत यांनी या ठिकाणी हे उद्घाटन केलं. या कृषीबल ट्रेडर्सचे संचालक माननीय शिवाजी जयराम खालकर, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर जयराम खालकर व विठोबा जयराम खालकर या तिघा भावांनी मिळून या ठिकाणी अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतला. शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून आपल्या शेतकरी बांधवांनी धंद्यात उतरलं पाहिजे किंवा एक जोड व्यवसाय म्हणून त्यांनी हा मार्ग अवलंबवला, त्याबद्दल प्रथमतः या तिघाही भावांचे आणि खालकर कुटुंबियांचे या ठिकाणी अभिनंदन करतो व शुभेच्छा देतो. आणि हा व्यवसाय करीत असताना आता या ठिकाणी कोण बसणार आहे माहीत नाही, परंतु तिघांनाही मी अशी विनंती करतो की हा व्यापार, उद्योग, व्यवसाय करीत असताना आपल्या डोक्यावरती नेहमी बर्फाची लादी ठेवावी, आपल्या तोंडामध्ये साखर ठेवावी आणि पायामध्ये घुंगरू बांधावं. म्हणजे डोकं शांत ठेवलं पाहिजे व्यवसाय करताना आणि ग्राहकाशी बोलताना तोंडात साखर म्हणजे गोड बोललं पाहिजे आणि मार्केटमध्ये नेहमी फिरलं पाहिजे, म्हणजेच पायात घुंगरू बांधलं पाहिजे. अशा प्रकारचा जर या ठिकाणी व्यवसाय मार्ग यांनी जर अवलंबवला तर माझ्या मते निश्चितच काही कमीत कमी काळामध्ये जास्तीत जास्त प्रगती या व्यवसायाची होऊ शकते आणि ती व्हावी अशा मी माझ्या वतीनं व माझ्या खालकर कुटुंबियांच्या वतीनं या तिघाही भावांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.